Rudra auto care. आमच्याकडे बाईक रिपेअरिंग, सर्व्हिसिंग आणि ब्रेकडाऊनची सगळी कामं करून मिळतील. तसेच टू व्हीलरचे स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता Kudal vengurla रोड, रेल्वे पुलानजीक, उत्कर्ष नगर, पिंगुळी. संपर्क त्र्याहत्तर पंच्याऐंशी पंचावन्न सहासष्ट बावन्न.
kankavli शहरातील प्रल्हाद महानंद साठविलकर वय वर्ष चव्वेचाळीस राहणार समर्थनगर साईपूजा अपार्टमेंट याने राहत्या घरात गळफास लावून आत्महत्या केली. प्रल्हाद हे एका हरकुळ बुद्रुक येथील अभियांत्रिकी महाविद्यालयात अकाउंटंट पदावर कार्यरत होते. रात्री जेवल्यानंतर आपल्या खोलीत झोपायला गेले असता सकाळी ते खोलीबाहेर न आल्यामुळे त्यांच्या आईने दरवाजा उघडला असता प्रल्हाद यांचा मृतदेह छताच्या फॅनला लटकलेल्या अवस्थेत होता. याची खबर मयत प्रल्हादची आई सुनीता हिने kankavli पोलीस ठाण्यात दिली आहे. याविषयीचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.